नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
इन्कम टॅक्सची भीती.
जो नामाचा लखपती नाही इन्कम टॅक्सची भीती.
जो नामाचा लखपती नाही इन्कम टॅक्सची भीती.
जो नामाचा लखपती नाही इन्कम टॅक्सची भीती.
नको जामीन कोर्ट वटी, ही स्वतःचीच संपत्ती.
नको जामीन कोर्ट लखपती, ही स्वतःचीच संपत्ती.
नको जामीन कोर्ट वटी, ही स्वतःचीच संपत्ती.
नको जामीन कोर्ट वटी, ही स्वतःचीच संपत्ती.
मॅनेजर कॅशियर कारकून ठेवून शिपाई सुद्धा नसे कामा. मॅनेजर कॅशियर कारकून ठेवून शिपाई सुद्धा नसे कामा. हे हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हे हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा उद्या येईल तुमच्या कामा.
कोट्याधीश जरी झाला हरिनामाचा आकडा.
कोट्याधीश जरी झाला हा हरिनामाचा आकडा.
कोट्याधीश जरी झाला हरिनामाचा आकडा.
कोट्याधीश जरी झाला हा हरिनामाचा आकडा.
सदा दरवाजा उघडा नाही पडायचा दरोडा.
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 हरिनाम जपल कमल सुत भजे श्रीरामा. हरिनाम जपल कमल सुत भजे श्रीरामा.
हे हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हे हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
पुढच्या जन्मी वाटे मला भिकारी असावं. पुढच्या जन्मी वाटे मला भिकारी असावं. तुझं गाणं गाता गाता तुझ्या पायरीला.